आहे. आणि अंतःकरण स्वच्छ होण्यासाठी एक सांगतो, सकाळपासूनचा शिवपाठ त्याच्यासाठीच आहे, नाही का? अंतःकरण बदलण्यासाठी पारायण त्याच्यासाठी आहे. एकाने मला सहज प्रश्न केला, महाराज नेमकं पारायण असते तर कसं सांगा. मी म्हणलो एक आहे, नुसतं तोंडानं पुटपुट करणं म्हणजे पारायण नाही, लोक वाचतेत म्हणून बोट ठेवणं म्हणजे पारायण नाही. एक तरी ओवी अनुभवावी. त्या परमरहस्य ग्रंथाला दुसरं नाव आहे अक्षर ग्रंथ. लक्षात घ्या, ज्या परमेश्वराचं रहस्य दडलंय, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कर्म त्याच्यात आहे. आमचा आचार, आमचा विचार, आमचा संस्कार, काय खावं, काय बोलावं, काय खाऊ नये, कुठं बसावं, कुठं बसू नये, नीट आहे का? याचं सगळ्याचं सार म्हणजे परमरहस्य आहे. लक्षात घ्या. आणि त्या परमरहस्याचं पारायण असं करावं, पारायण करता करता आम्ही परायण व्हावं, त्याचं नाव पारायण आहे. शिवाहार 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 शिवार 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 शिवार. लक्षात घ्या, एक शब्द त्या पारायणामध्ये महत्वाचा आहे, नाही का? एक एक शब्द म्हणजे अक्षर म्हणजे आमच्यासाठी महत्वाचा आहे, नाही का? कारण शब्दाला किंमत आहे, शब्दाला वेटेज आहे, शब्दाला परिपूर्णता आहे. जे मन्मथ माऊलींनी सांगितली की प्रसादात सुद्धा शब्द सांगितला, जे शब्द सृष्टीचे ईश्वर सबराबरित अगोचर निर्लेप मंगल साचार परमवंदे जय. बघा, परमवंदनीय म्हणजे शब्द आहेत, शब्द म्हणजे भांडार आहे, शब्द म्हणजे ज्ञानाचा साठा आहे. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. शब्द म्हणजे रत्न आहे, शब्द म्हणजे शस्त्र आहे, शब्द म्हणजे हत्यार आहे. म्हणून माणसानं बोलून विचार करावा का विचार करून बोलावं? काय कळलं नाही का? नाही, कळण्यासाठीच कीर्तन आहे. नाही महाराज, काल झालं, मी काल गेलतो कीर्तनाला, नाही का? तवाच्या तवा कळावं. एक निम्म कीर्तन आल्यावर हसू आलं मधीच. मी म्हणलो काही चुकलं का? काही नाही म्हणले महाराज, सुरुवातीचा जोक आता कळालाय म्हणले. कळण्याचं सांगलो आम्ही, तेव्हाचा तवा बोध आणि मर्म कळावं, नाही का? आणि कळण्यासाठी हा सोहळा आहे, नाही का? पण आज असं झालंय, नेमकं आम्हाला कधी कळतं हीच कळणार, नाही का? ज्यावेळेस लहान असतो सगळे म्हणतात, ए बाळ्या तुला कळत नाही. बाळ्या करता करता मोठा होतो, लग्नही होतं, वाजवत भांडणं घराकडे येतं आणि मग मॅडम म्हणते काय करा हो, सगळ्याला कळालं ह्यांना कळच ना. म्हणजे करता करता म्हातार होतं, त्याचा मुलगा आणि त्याचा नातू येतो, नातू म्हणतो आजोबाला, काय करावं आमच्या अण्णाला कळच ना. मला वाटतंय अण्णाला कधी कळतं हीच कळणार. शिवार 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 शिवार. चला, आणि शिवपाठ करण्यासाठी आहे. काही लोकांना नुसतं एक चरण म्हणलं की पुढचं चरण येतं, पण पाठ नसतो, नाही का? काही लोकांना पाठही आहे पण त्याचा अर्थ कळाला नाही. पण एक आहे, अर्थ नाही कळू द्या, नाही का?